हो गया दिल गार्डन गार्डन हो गया.
तर नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आहोत आमच्या मित्र देवा डॉनच्या लग्नाला. मुंबईपासून आमची ही सफर सुरू होणार आहे आणि थेट वाशिमला थांबणार आहे.
आता येतो हिंगोली साईड. हा, हिंगोलीच्या पुढे बरोबर.
30 रुपयाची आणून देत असतो एक 90.
पाणी बॉटल घेऊन टाकू.
कोणता वॉच? माझ्या इथला वॉचमॅन.
अबे, तो व्लॉग बनवत आहे तिकडं.
हाय.
हाय.
हा काय व्लॉग बनवत आहे इथं?
भाई, आपला ब्लॉग टाकणार आहे खरं खरं.
नंतर मग याच्यावर तो हा कपडा बघ.
हा अभिनव.
हा मजदूर माणूस.
खके दर्शन हा जो आहे मधला, तो येणार आहे उद्या. आणि आम्ही शुभम, मी आणि अभिनव जो आहे तो आता आज निघालो.
ऐक की.
बोल बा, हा काय म्हणतोय बोल.
काहीच नाही, त्याला फक्त आहे काय एवढं बोलायचं होतं.
बरं, ठीक आहे, चलो.
काय केलं नाही?
दरवाजा निघलेला आहे ते. ऐक ना.
आरामात जाते.
आरामात बस.
उभी राहील ना ती.
ड्रायव्हर झोपून चालवणार आहे ना.
नाही रे, सामान लागते माझ्या. पहिले मी खेचतो, नंतर तू खेच मग.
अबे, उभी ठेव ना शुभ्या.
रात्री ट्रॅफिक कुठं असणार का? ते तुला दिसलं पाहिजे रात्री गाडी व्यवस्थित.
इकडनं पुसच ना तू.
त्याला दोन दिन दिसले तर.
समृद्धीला लागायला किती वेळ लागेल शुभ्या आपल्याला?
एक तास.
घंटा नाही रे, 2 तास, तीन.
2 तासाच्या पहिले जर पोहोचला.
100% बरोबर बोलला, 3 तासात लागतील भैया.
2 तास लागतील.
चेष्टा चेष्टा करायला.
भाई, इगतपुरी आहे डायरेक्ट.
इगतपुरी नाही, कसारा घाट आहे.
कसारा नाही बे, इगतपुरी आहे.
इगतपुरी.
इगतपुरीला ना.
कसारा क्रॉस केला की लगेच राईट मार.
आता हो ना, माझा घेतला आता काय आता हे आमचा ड्रायव्हर.
स्टार्ट.
हा, खरी आमची जर्नी इथून सुरू होणार आहे शुभ्या.
काय आहे ते?
केनवूड.
आणि मंडळी, अशा प्रकारे आमची ही जी जर्नी आहे ती शेवटी स्टार्ट झालेली आहे. हा शुभम गाडी चालवतोय, दिसत नसेल तुम्हाला. अभिनव पण समोर बसलाय आणि मी एकदम निवांत असं मागे बसलोय, काही दिसत नाही अंधाराचं, पण ठीक आहे. आमची जर्नी स्टार्ट झाली आहे. साधारण आमचं बघा, तुम्हाला सांगतो टाइम एक्झॅक्टली 11 वाजून 20 मिनिटांनी आम्ही बाहेर पडलोय.
40 40.
40, ओके.
11:40 झाले.
11:40 आम्ही बाहेर पडलो. बघूया आता आम्ही किती किती वाजता पोहोचतो. चलो, बाय.
लावा.
हो, लागलेला भाई.
तुला सर्दी अशी भयानक होईल.
हो, डस्ट आहे पूर्ण.
डस्ट आहे एकदम हा.
नाही, काच लावली, काच लावली, लावली.
लावले ना अजून तू.
मंडळी, आता रात्रीचे जवळपास 2 वाजलेत आणि ही आमची कार इथं उभी मागे. थोडासा ब्रेक घ्यावं, थोडंसं थांबा म्हणून आम्ही थांबलोत आणि हा आमचा शुभम आहे. तर भाई, आपण नेमकं कुठे सध्या?
आपण आता कसारा घाटाच्या स्टार्टिंगला आहेत. आता याच्या पुढे कसारा घाट आणि त्याच्यानंतर समृद्धी हायवे.
म्हणजे कसारा घाट गेल्यानंतर समोर तरी साधारण किती वेळ लागेल आपल्याला?
एक 15-20 मिनिटात पुढे जाऊ आपण नक्कीच.
बरं बरं, ठीक है. अभी अभी अभिनव गया है वहाँ पे कुछ खाने के लिए. यहाँ पे थोड़ा कुछ खाएंगे, पानी वगैरह पियेंगे, मुंह पे थोड़ा सा पानी भी नहीं मारेंगे और फिर निकलेंगे. ये देखो हमारा भाई, इसको हमने बोला था कि भाई 8 बजे खाना खा ले, ये बोला नहीं खाऊंगा.
खाऊन झालो होतो.
किती जेवला होता?
हे आता आता रात्रीच्या किती 2 वाजता भाऊ जेवण करतोय. नाद खुळा.
काय खाल्लं?
पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
तंदूर गरम आहे रे.
गरम दिली का तंदूर आणि शेव? हमको ये मीठा पान दिखा, फिर इसको भी हमने खरीद लिया. 35 रुपए का है.
तर हा आहे तुफान भन्नाट असा समृद्धी महामार्ग. तुम्हाला या रस्त्यावरती कुठंही स्पीड ब्रेकर दिसणार नाही. एकदम सरळ थेट असा हा रस्ता आहे. एकदा जर का गाडी या मार्गाला लागली तर मागं पुढे बघायची गरज नाही. तुफान अशी ही गाडी चालवता येते.
सकाळचे साडे सहा वाजलेत.
एकदम मस्त आणि बेस्ट एक्सपिरियन्स होता समृद्धी महामार्गावर.
आणि आता सध्या आम्ही आज जालन्याजवळ आलोय. विषय असा आहे की गाडी फार गरम झाली आहे, तर तिला थोडंसं थंड होण्यासाठी आम्ही थांबलो तिथं. आणि हा आमच्या गाडीचा मालक गाडी साफ करतोय आणि इथे गाडी थंड होती आणि मी भयंकर थंडी असल्यामुळे जरा यात उभेला गरमीला थांबलोय. अभी और प्रवास बाकी है भाई. लगभग 2.5 से 3 घंटे लगे हमको वाशिम पहुंचने को. भावांनो, भावांनो, तुम्हाला मी एक एकदम भारी सीन दाखवतो. हे बघा, खूप दिवसांनी मी हे जो सीन आहे तो बघितला आहे. दाखवतो बघा तुम्हाला मी. हे बघा माझ्या बघा. आहा, सुंदर अशी सकाळ आहे. सूर्य उगवतोय मस्तपैकी आणि जे क्षितिज दिसतंय ते लाले लाल झालंय. आता थोड्या काही म्हणजे साधारण 15-20 मिनिटांनीच कदाचित सूर्य जो आहे तो असा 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 वर येईल, दिवस उजडेल, सकाळ होईल. मस्त एकदम छान सीन आहे. मुंबईच्या जे आहे वातावरण, त्या मुंबईच्या वातावरणात हे जे असे सीन आहेत ना, मोकळं आकाश, मोकळी हवा, उगवता सूर्य, पहाट, सकाळ, पाखराची किलबिल, ते काहीच बघायला भेटत नाही. खूप खूप दिवसांनी हा जो सीन आहे तो पाहायला भेटला आहे. छान एक्सपिरियन्स आहे.
ना घातली थोडी जमतं. 2 मिनिटं बस इथून टाकली.
भाई, चहाचा मस्त मन खमंग येतोय हा.
खमंग.
मग नसतंय रे दग्या.
गोड गोड जे काय असते.
ढोकला असते बे.
काही असं.
हो गया दिल गार्डन गार्डन हो गया.
आता आपण कुठे रे भाई आपण शुभ्या?
लाईट चालू आहे आपल्या गाडीची. गाडीची लाईट चालू आहे.
खामगाव ना?
हो. हा, आपण नियर टू खामगाव, खामगाव.
खामगाव म्हणजे शेगावच्या अलीकडं. कचोरी खायची आपल्याला भाई.
100% सांगा.
पुढचा एक तास प्रवास करून आम्ही पोहोचलो शेगाव मंदिर परिसरामध्ये. या परिसरात हजारो भाविकांना राहण्यासाठी सोय करण्यात आलेली आहे. मग काय, आम्ही विसावा भक्त निवास संकुलामध्ये पोहोचलो. बाहेर आम्ही भरपूर साऱ्या हॉटेल्सही शोधल्या, परंतु त्या खूप महाग होत्या.
तर फायनली आम्ही आलो शेगावला.
त्यामुळं आम्ही विसावा भक्त निवास संकुलामध्येच राहण्याचा निर्णय घेतला.
प्रचंड थकलो आम्ही, भयानक. जवळपास साधारण 10-11 तास प्रवास करतोय. हे बघा आमचा अभिनव किंग, एकदम फॉरेनर टाईप वाटतोय. आता आहे रूममध्ये जाऊ, फ्रेश वगैरे हो, नाश्ता वगैरे करू, थोडासा आराम करू आणि बाद में निकलेंगे देवदर्शन को.
रूम मध्ये लक्ष कुठे आहे? जेवायला पाठवलं आपल्याला.
प्रसादाला म्हणजे जेवण आहे का ते इकडे?
आहे नाही तर.
मग जेवण बी करू देत मग.
हो.
कचोरी बिचरी नंतर खाऊ म्हणजे.
एवढं घुमायला लागते काय?
देवाचं दर्शन करायला आलं.
शेगावमध्ये बाहेरच्या हॉटेलमध्ये काही तास राहण्यासाठी 1000 रुपये घेत होते, परंतु आम्हाला अवघ्या 70 रुपयांमध्ये संपूर्ण 12 तास राहण्याची सोय या ठिकाणी करण्यात आली होती. आणि हो, इथे ठिकठिकाणी माऊली उभे होते.
पेस्ट नाही, पेस्ट नाही.
हे माऊली तुम्हाला कुठे जायचं, कसं जायचं, कशी रूम बुक करायची असं सगळं काही सविस्तर सांगत होते. इथे व्हिजिटर्सना राहण्यासाठी एकदम परफेक्ट अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाला दूध पाजण्यासाठी सुद्धा इथे वेगवेगळ्या रूम्स अवेलेबल आहेत.
हे भक्त निवास जे आहे ते इथं आम्हाला अशा प्रकारची पावती दिली आहे. आणि रूम पाहिजे असेल तर त्यांना फॅमिली पाहिजे, म्हणजे एक नवरा बायको वगैरे अशी फॅमिली पाहिजे. आणि बॅचलर्स असतील किंवा मग फक्त जर सिंगल लोक असतील तर त्यांना हॉल असतो. तर आम्ही तिघ जण आहोत सिंगल लोक, तर त्यांनी आम्हाला असा हा हॉल दिलाय. 3 बेड आहेत. आणि इथं आम्ही आता वेटिंग मध्ये लागलोय. तिथे जे आहे समोर ते काउंटर आहे, तिथं आमची बुकिंग होणार. अगदी 70 रुपये पर बेड असं आहे, म्हणजे एक रात्र राहता येईल. आणि इथं आमची जी आहे बुकिंग होईल, अजून वेळ आहे, बसलोय आम्ही सध्या तरी. त्यांनी हे बघा 210 रुपये घेतलेत आणि 210 रुपयामध्ये 3 बेड आणि अशी पावती दिली आहे.
एकदम लक्झुरियस, एकदम लॅविश लक्झुरियस बंगलो भेटलाय आम्हाला.
फक्त 210 रुपये आहे ना?
फक्त 210 रुपये.
हाँ. <laughs> चलो अभी निकलेंगे, अभी देखेंगे कैसा है क्या है तो रूम्स.
कुठे घाल पहिले?
23.
5 नंबर आहे.
हाँ, बुक करून टाका, ताणच नाही.
31, 34.
8 8 9 10 एकदम सुरुवातीचा दिले का आपल्याला.
अरे 8, 9, 10, हॉल नंबर 22 आहे.
पलीकडे पलीकडे चल. हे इकडे बघ, इथे लिहिलंय 31 ते 34 इकडं.
हॉल
इकडून.
ती इकडं असणार कुठेतरी. हा,
तिकडे असणार.
पण एकदम शाही कार्यक्रम आहे रे भाई, शाही कार्यक्रम आहे एकदम,
हो हो, खूप छान आहे. लिहिलेलंच बघ ना.
है ना?
त्या साईडला.
तिकडं असणार आहे. पॉइंट आहे. हो,
हुशार आहे बघ खरंच.
तुझा प्रोग्राम होता ना. मग आवर शिवाय शिवावर चल, पटकन आवर चल
मी आवडलं पाहिजे सोबतच राहू ना इथं.
सोबत आहे.
आता एवढं तुला.
तर अशा प्रकारे आमचा चेहरे बघा सगळ्याचे एकदम फ्रेश आहेत, आंघोळी बिंगोळी केल्या आहेत, फ्रेश झालोय.
वापस.
हाँ.
तरोताजा महसूस कर रहे हैं.
एग्जैक्टली, अभी तीनों के भी ड्रेस वगैरह सब बदल चुके हैं. अभी फिलहाल हम जा रहे हैं गजानन महाराज जी के दर्शन करने के लिए और फिर बाद में का प्रोग्राम बाद में बताएंगे. चलो निकलते.